श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. वर्षातून चोवीस एकादशी येत असतात. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. त्याचप्रमाणे यंदा एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कामिका एकादशी साजरी होत आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. असं केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. मात्र या दिवशी काही गोष्टी ह्या आवर्जून टाळल्या पाहिजेत. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार एकतीस जुलै रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आषाढ महिन्यातील ही कृष्ण पक्षाची एकादशी तिथी त्याला प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस जुलैला दुपारी तीन वाजून चौपन्न मिनिटांनी एकादशी तिथी ही समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार कामिका एकादशी ही एकतीस जुलै रोजी साजरी केली जाईल. तर एक ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत व्रताचं पारणं करता येणार आहे. तर या दिवशी कुठल्या गोष्टी आहे त्या कुठल्या चुका आवर्जून टाळल्या पाहिजेत याची मी माहिती सांगणार आहे. बघा, एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित अशी आहे. या दिवशी विधिवत पूजा करत असतो. श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. त्याचबरोबर एकादशीला तांदूळ खाऊ नये, म्हणजेच काय तर भात खाऊ नये. त्याचबरोबर तांदळापासून बनवलेले कुठलेच पदार्थ या दिवशी खाऊ नये. त्याचबरोबर कामिका एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं धान्य देखील खाऊ नये, म्हणजेच काय या दिवशी उपवास करावा. या दिवशी एखाद्याशी सूडबुद्धीने वागू नये. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन अतिशय महत्त्वाचं आहे. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन हे अवश्य करावं. त्याचबरोबर चुकूनही मोठ्यांचा अपमान होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. महिलांचा देखील अपमान करू नये. एकादशीला कोणाशीही भांडणं, वादविवाद हे करू नये. त्याचबरोबर या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नये. कोणत्याही प्रकारची एखाद्याविषयी निंदा देखील करायची नसते.
कामिका एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्ना तुमची रोजची जी कामं आहे ती उरकून घ्यायची आहे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. नंतर देवघरातील मंदिरात दिवा लावून व्रताचा संकल्प करावा. पूजेची तयारी सुरू करत पाटावर पिवळे कापड पसरून श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा फोटो असेल तर फोटो देखील तुम्ही ठेवू शकता. नसेल तर अगदी आपला बाळकृष्ण जरी असेल तर त्याची देखील तुम्ही या दिवशी पूजा करू शकता. त्यानंतर देवाला फळे, फुले, ती जे काही तुमच्याकडे आहे दूध, पंचामृत, तुळस इत्यादी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीचा नैवेद्य आवश्यक अर्पण करावा. मात्र तुळस ही एकादशीच्या दिवशी तोडू नये, म्हणजेच ती आदल्या दिवशी तोडून ठेवली तरी देखील चालते. कारण बघा, तुळस ही आवर्जून अर्पण करायची आहे. तुळशीशिवाय विष्णूंची पूजा ही पूर्ण होत नाही. यानंतर बघा, कामिका एकादशीची व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी आणि नंतर आरती करावी. याप्रमाणे जर तुम्ही काही चुका जर चुकून झाल्या तर आर्थिक नुकसान हे होत असतं. त्यामुळे या दिवशी या सात ज्या चुका आहेत त्या आवर्जून टाळल्या पाहिजेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.